एक सच्चा संकल्प केला आणि संपूर्ण जीवनाची दिशा बदलूनच गेली. हे सांगणं एखाद्या चमत्कारासारखं वाटतं, पण हा अनुभव आहे अशा एका भक्ताचा ज्याच्या जीवनात फक्त एक गोष्ट बदलली आणि त्या बदलामागे होते आपले श्री स्वामी समर्थ यांची कृपा. आयुष्यातील अडचण भक्ताच्या जीवनात अंधार होता. त्या भक्ताच्या जीवनात दुःखाचं साम्राज्य होतं. प्रयत्न करूनही त्याला यश मिळत नव्हतं. संपत्ती नव्हती, मनशांती नव्हती आणि शेवटी तो स्वामी समर्थांच्या चरणी गेला. त्याला कुणीतरी सांगितलं, गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एक गोष्ट तू मनापासून कर आणि मग बघ स्वामी काय करतात. त्या भक्ताने एक फक्त एकच गोष्ट केली. त्याने स्वामी समर्थ यांना एक पत्र लिहिलं. कागदावर शब्द नव्हते, ते भाव होते. स्वामींनी विचारलं, तुम्ही जर खरे आहात तर कृपा करा, दिशा द्या, आशा द्या आणि कृपा करा. पत्र स्वामींच्या पुढे पादुकांसमोर त्याने ठेवले आणि श्रद्धेने डोळे मिटले. दुसऱ्या दिवशी जीवनात बदल घडू लागला. अडकलेली कामे मार्गी लागू लागली. मन शांत झालं, घरामध्ये आनंद दिसू लागला. स्वामी समर्थ काहीही न बोलता भक्तांचं आयुष्य घडवत होते. त्यासोबतच स्वामी समर्थ म्हणतात, तुम्हाला फक्त श्रद्धा हवी आहे, आम्ही मार्ग दाखवतो. जोपर्यंत तुमचं मन हलकं नाही हलत नाही तोपर्यंत कृपाही थांबते. स्वामींसमोर डोळे मिटा आणि मन उघडा, तेव्हा तुम्हाला स्वामींची कृपा मिळण्यास सुरुवात होते. अशा स्वामी वचने म्हणजे जीवनातल्या अडथळ्यांवर विजय मिळवण्याची गुरुकिल्ली आहे. एका जुन्या भक्ताला स्वामींनी एक गोष्ट सांगितली होती, सात दिवस सेवा कर आणि मी स्वतः तुझं नशीब लिहीन. हे आहे ते सात दिवसांचे स्वामींचे सूत्र. पहिला दिवस म्हणजे फक्त एकशे आठ वेळा स्वामी समर्थ मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. दुसऱ्या दिवशी डोक्यावर भस्म लावा आणि नम्रतेने नतमस्तक व्हा. तिसरा दिवस एक गरजू मा गरजू माणूस शोधा आणि त्याला जेवायला घाला. चौथा दिवस स्वामींना पत्र लिहा, मन मोकळे करा. पाचवा दिवस कुटुंबात कोणाच्या पायाशी बसून क्षमा मागा. सहावा दिवस स्वामी गाथा वाचा आणि त्यांच्या कथा ऐका. सातवा दिवस हा स्वामींच्या चरणी एक संकल्प करा, मी आता बदललोय असं म्हणा. हे करताना मनात कोणतीही अपेक्षा नको, फक्त भक्ती आणि श्रद्धा हवी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एकच गोष्ट करा, एक पत्र लिहा, तुमच्या तुमच्याच शब्दात लिहा, तुमच्या मनापासून लिहा. स्वामी, मी काही मोठा भक्त नाही, पण तुमच्यावर श्रद्धा आहे. माझं मन हलकं करा, माझ्या जीवनात शांतता द्या. जय जय स्वामी समर्थ. हे पत्र तुमचं आहे, तुमचं मन आहे, स्वामी ते नक्की ऐकतील. प्रेक्षकांसाठी काही संदेश देते. जर आज जर तुमचं मन अस्वस्थ असेल, दिश आयुष्यात दिशा नसेल, तर फक्त एक गोष्ट करा, स्वामी समर्थांना मनापासून पत्र लिहा. कधी उत्तर येईल याची चिंता नको. त्यांचं उत्तर हृदयातून, माणसांतून आणि परिस्थितीतून येतच असतं. स्वामी समर्थ फक्त प्रार्थना ऐकत नाहीत, ते कृपाही करतात, वाट दाखवतात आणि आयुष्य बदलून टाकतात. गुरुपौर्णिमा हा एक दिवस फक्त पूजेसाठी नाही, तर अंतःकरणाने स्वामींना समर्पित करण्याचा दिवस आहे. तेव्हा श्रद्धेने लिहा आणि प्रेमाने स्वामींच्या पादुकांना अर्पण करा. आणि जर ही गोष्ट तुम्हाला स्पर्श करत असेल तर ती फक्त एकच वाक्य कमेंटमध्ये सांगा, स्वामी मला दिशा दाखवा. आणि शेअर करा त्या व्यक्तीला ज्याच्या आयुष्यातील आजही त्यांना कृपेची गरज आहे. स्वा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.